बहिणीची छेड काढली, भावाला राग अनावर, मित्राचा काटा काढला, दगडाने चेहरा ठेचला, पेट्रोल टाकून पेटवलं, कोल्हापूर हादरले. चुलत बहिणीची छेड काढल्याच्या रागात मित्राच्या मदतीने मित्राची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. कोल्हापूरमधील कागल तालुक्यात हा धक्कादायक प्रकार घडलाय. स्वप्नील उर्फ पांडुरंग घोडके पाटील, वय 30 असे या खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मृतदेह अर्धवट जळालेल्या स्थितीत आढळून आला. चेहरा दगडाने ठेचलेला, पेट्रोल टाकून पेटवलं, चित्रविचित्र अवस्थेत मृतदेह मिळालाय. या घटनेनं कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. या धक्कादायक घटनेची नोंद मुरगुड पोलिसांत झाली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तपास यंत्रणा वेगात करत या प्रकरणाचा काही तासातच छडा लावत आरोपीला बेड्या ठोकल्या. आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील, वय 25, राहणार कौलगे, कागल व सागर संभाजी चव्हाण, वय 34, राहणार चिखली, तालुका कागल या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कौलगे येथील स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील हा बुधवारी सकाळी 9 वाजता MIDCमध्ये कामाला जातो असे सांगून घरातून निघाला होता, पण तो घरी परतलाच नाही. 2 दिवस त्याच्या कुटुंबियांनी शोध घेतला तरीही पत्ता लागला नाही. अखेर 17 तारखेला स्वप्नीलचे वडील अशोक गंगाराम पाटील यांना त्यांचा मुलगा स्वप्नील हा खडकेवाडा येथील सामाजिक वनीकरणामध्ये पडल्याचे समजले. वडिलांनी तात्काळ तिकडे धाव घेतली. तिथे पोहोचल्यानंतर पायाखालची वाळूच सरकली. कौलगे, चिखली आणि खडकेवाडा या 3 गावांच्या सीमेजवळ अत्यंत निर्जन स्थळी हा मृतदेह आढळून आला. त्यामुळे तेथे कोणीही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार अगर पुरावा मिळण्याकरिता कोणत्याही प्रकारचे साधन नव्हते. परंतु तपास पथकाने मयत स्वप्नील याची माहिती, त्याचे मूळ गावातील राहण्याचे वर्तन, मृतदेह मिळालेले ठिकाण या सर्व ठिकाणी भेटी देऊन तसेच तांत्रिकदृष्ट्या माहिती घेऊन तपास सुरू केला. मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करे यांनी पोलीस पाटील व स्थानिक लोकांच्या मदतीने मयताची ओळख पटवली. गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार रोहित मदनी व विजय इंगळे यांनी खबऱ्यांमार्फत मयत स्वप्नील अशोक पाटील व त्याच्या गावातील आशुतोष पाटील व आणखीन एक जण असे तिघेजण बुधवारी तारीख 15 रात्री एकत्र होते व त्यानंतरच मयत स्वप्नील पाटील हा घरी आलेला नाही अशी माहिती मिळवली. त्या आधारे आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील याचा शोध घेऊन त्याला कौलगे येथील त्याच्या घरातून ताब्यात घेतले. त्याची सखोल चौकशी करताच त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. यावेळी त्याने सागर संभाजी चव्हाण हा मित्र सोबत असल्याचे सांगितले. आशुतोषच्या चुलत बहिणीची मयत स्वप्नील अशोक पाटील याने सुमारे 1 वर्षापूर्वी छेड काढली होती. त्याचा राग मनात धरून आरोपी आशुतोष माने त्याचा मित्र सागर चव्हाण याच्या मदतीने मयत स्वप्नील अशोक पाटील याच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार केले. त्यानंतर मयताची ओळख पटू नये म्हणून मोटारसायकलीने पेट्रोल त्याच्या अंगावर ओतून पेटवून देण्याचा प्रयत्न केल्याचे कबूल केले आहे. पोलिसांनी सागर चव्हाण यालाही चिखली गावातून ताब्यात घेऊन दोघांना अटक केली आहे. अधिक तपास मुरगुड पोलीस करीत आहेत.